नमस्कार मित्रांनो, बीड लोकसभा मतदारसंघातून pankaja munde आणि खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याबद्दल अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. काय आहे बातमी जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओमध्ये. बीड लोकसभा मतदारसंघात धुरळा उडवून देणारे bajrang sonawane यांची खासदारकी रद्द करण्यासाठी हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बजरंग बाप्पा यांनी बीडच्या हायव्होल्टेज लढतीत विजय खेचून आणला होता. त्यांनी भाजपच्या दिग्गज नेत्या pankaja munde यांचा पराभव केला होता. पण आता त्यांच्या निवडीला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्यात आली. माजी नगरसेवक अमर नाईकवाडे, नारायण शिरसाट यांनी सदर याचिका दाखल केली आहे. आज याचिकेवर AS Waghwase यांच्यासमोर सुनावणी झाली असता सोनवणे यांच्यासह सर्व प्रतिवाद्यांना नोटीस बजावण्यात आली. 24 ऑक्टोबर रोजी याचिकेवर पुढील सुनावणी होईल. काही मतदान केंद्रावरील मतांवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. तसेच पोलिंग बूथ केंद्राची संख्या वाढवताना राजपत्रानुसार प्रसिद्ध करणे गरजेचे होते, पण निवडणुकीच्या ऐन 3 दिवस अगोदर पोलिंग बूथ वाढवण्यात आले. या गलथान कारभारामुळे 4261 मतदार मतदानापासून वंचित राहिले. या मतदान केंद्रावरील मतदान अवैध आहे, त्यामुळे ही मतमोजणी ग्राह्य धरण्यात येऊ नये अशी विनंती करण्यात आली. माजलगाव शहरांमधील बूथ क्रमांक 68 केंद्रावरील EVM मशीनमधील गोळामुळे 774 मतदान हे मोजण्यात आलेले नाही. वैध असणारे 1156 पोस्टल मतदान हे बेकायदेशीरपणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद केलेले आहेत. तसेच निवडणूक निर्णय घोषित करताना 909 मतांचा फरक आढळून येत आहे. हे सर्व मतदान निवडणुकीच्या निकालावर परिणाम करणारे आहे. प्रतिवादी bajrang sonawane नामनिर्देशन फॉर्म भरताना शपथपत्रात खोटी माहिती पुरवलेली आहे. या आदी मुद्द्यावर खंडपीठाने याचिका दाखल करून घेतली आहे. प्रतिवादींना 4 आठवड्यात कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही pankaja munde सोबत आहे की बजरंग बाप्पा सोबत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.